इस्लामपूरचे नगराध्यक्ष निशिकांत पाटील यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. तर मंत्रीपुत्र सागर खोत हे मतदानासाठी पैसे वाटत असल्याचा आरोप केला गेला आहे. कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांचे चिरंजीव सागर खोत यांना मतदारांनी मत द्यावे याकरिता मतदारांना पैशाचं आमिष दाखवून पैशाचे वाटप करीत आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे मधुकर पाटील यांनी आष्टा पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानुसार इस्लामपूर नगरपालिकेचे नगराध्यक्ष निशिकांत पाटील, महेश पाटील, पांडुरंग पाटील, विजय पाटील, निवास पाटील यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
अद्यापही शिगाव या गावी जमावबंदी आदेश लागू असतानाही जमावाला चिथावणीखोर भाषण देत आहेत. आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन झाल्याबद्दल केल्याबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. आज त्यांनी शिगाव येथील प्रकाराबाबत जे वक्तव्य केले ते अत्यंत चुकीचं आणि दुर्दैवी आहे. मी जनतेतून निवडून आलेला नगराध्यक्ष आहे. त्यांनी केलेल्या वक्तव्याचा मी निषेध करतो.